4.5 महिने झाले बसून आहे, आमच्या कष्टाचा पैसा आहे, आम्ही काय करायचं? आम्ही रस्त्यावर बसून आहे, त्या कुट्याला थोडी पण
जरा कोणीही बोलू नका, शांतता ठेवा एक 5 मिनिटं.
त्या त्याला काय मा बहिणी नाही का? आम्ही शिळे तुकडे खाऊन रस्त्यावर बसलेला आहे, 4.5 महिने झाले, करायचं काय आम्ही? त्याला जर पण दखल येईना, त्याला बहिणी नाही का? त्याला आई नाही का? अशा म्हातारे माणसं आम्ही रस्त्यावर.
हॅलो, हे सुरेखा शेषराव चव्हाण, धनगर पिंपळगावून आलेले. आम्ही अंबड तहसील पुढं कारले पुढं 4.5 महिने उपोषण केलं. फार परेशान झालं, फार रड. आमची कोणी दखल घेतली नाही, शासनाने घेतली नाही, तहसीलदार साहेबांनी त्यांनी प्रयत्न केले पण त्याच्या त्यांना काही झालं नाही. बाद आमदार साहेबांनी आमची दखल घेतली, आम्ही त्यांच्या मागे उभा राहणार आहे. आणि कुठे साहेबांनी सांगितलं होतं त्यांच्या ठेवीदाराने ते काय नाव त्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं बँकेतल्या, आमच्या मालकाकडे एवढा पैसा, कुठे साहेबाकडे एवढी जायचं ते तुमचा रुपया पण बुडणार नाहीये. आम्ही आमच्या तुमचे पैसे गेले तर आम्ही घरातून देऊ. ते माणसं फरार झालेले आहे, लोक जाते रडते पडते वापिस येते. 4.5 महिने झाले मच्छरांना खाल्लं, इतके हाल झाले काय सांगा, भगवानला माया आली नाहीये. कुठे साहेबाची बायको लाख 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 रुपयाचे मेकअप करते आमच्या लोकांच्या जीवावर. त्याला म्हणा फक्त कुठे साहेबाच्या बायकोला म्हणा आमच्या संग एक दिवस शेतामध्ये खुरपायला चाल, मग तुला एक एक भांड काम जाईल म्हणा. एवढ्या लोकांचे पैसे तिला द्यायलाच पाहिजे. आणि मोदी सरकार पंतप्रधान ते म्हणतात ते आपल्या माय बहिणी, आपल्या माय बहिणी द्यायला 4.5 महिने झाले रस्त्यावर माय बहिणी दिसल्या. त्यांनी पण आमच्यावर ध्यान ठेवा. आता मागून मागं पण नाही केलं पण आता तरी आमच्यावर त्यांनी ध्यान ठेवा. त्याला आमचे हात जोडून विनंती आहे. भैया साहेबांनी सुद्धा आता त्याचे उपकार झाले भैया साहेबांचे पण आम्ही तुमच्या मागं आहे. आणि दुसरं काहीच नाही, आमच्या गरीब लोकांच्या कष्टाचे ठेव आम्हाला मिळाले पाहिजे. आम्ही जीवाला खाल्ला नाही, आम्हाला घर बांधायचं आपल्या आईला महिन्याला 1000 रुपये लागते, आम्ही आणायच्या कुठून 10 रुपये लवकर भेटत नाहीये, कष्ट केल्याशिवाय पैसा नाहीये. आणि सुरेश कुटेनं सगळ्या जनताला घुमिलं आणि ज्याच्या जेलमध्ये जाऊन बसला आईच करू आला, पण त्याला पण या पैसा पुरणार नाहीये. सगळ्या लोकांचे पैसे देऊन टाक. आमचे 3.5 लाख रुपये आम्हाला घर नाही राहायला, मराठी लोकांना मुली भेटत नाही. आता आम्ही घरदार कसा करायचं? आम्हाला वाटत भरपूर येईल आपल्या आईच्या नावावर, आणि मग आम्ही हे पैसे त्याला टाकून घर बांधू. आम्हाला घर पण भेटलं नाहीये. आणि तुम्हाला सांगते, आमचे पैसे पण चालले गेले. आम्हाला आत्महत्या करायची सगळ्या लोकांना वेळ आलेली आहे, सगळ्या लोकांना वेळ आलेली आत्महत्या करायची. तुम्ही सगळ्या लोकांचे पैसे सुरेश कुटेला हात जोडून विनंती आहे, त्यांच्या बायकोला पण लोकांचे पैसे देऊन टाका. सुरेश कुटेनं सांगितलं होतं आपल्या आई वडिलाचा मी मांस खाईन, लोकांचा रुपया बुडणार नाही. आता मांस खाल्ला तुम्ही, मराठी आहे पाटील आहे, ज्याला जाऊन बसले, तुमचा पुरी इज्जत चालल्या गेली. एक घंटा जर जेलमध्ये बसला ना इज्जत राहत नाही माणसाला. तुम्ही काय माणूस म्हणा का त्या पाटील यांचून? हा गरीब लोक मरणाच्या रडून आले. काय आमदार जा, जालना जा, बीडला जा, लोकांच्या काय परेशानी आहे, काम बुडून राहिलं लोकांचं 500 रुपये रोज. जायला पैसे लागत, त्याच्या पोटाला भाकरी नाही आहे लोकांच्या. लोकांना कुठं पैसे आणायचे जायला? हा, त्यांनी पैसे द्या नाही तर त्याला कायमचं सोडू नका. सुरेश कुटेला, त्याच्या बायकोला, त्याची बायको सुद्धा आत टाका. तिला 1-1 लाख रुपयाचा मेकअप केलं, आपल्या गरीब लोकांच्या जीवावर मेकअप केलं तिला. हा, 1-1 लाखाचा मेकअप काय तिला काय ही होते का ती? हिरोनी गिरोनी होते का ती? हा हा, मला स्वतः भाकरी भेटायला नाही तर 1-1 लाखाचा मेकअप तिच्या बायकोला होता सुरेश कुटेच्या. या लोकांच्या चाळीस त्यांनी काय चोरी करून पैसे नाही आणले, त्याचे त्याला पैसे मागं भेटत नव्हते ना, तर त्यांनी ही बँक खोलायची नसती. आणि म्हटलं सगळ्या मंत्री लोकांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे, तुम्ही काय झोपा लागला का द्यायला? आज गरीब लोकांचे काय हाल आहे. आम्हाला शेती नाही, आम्ही रुपा रुपा साचून लोकांच्या रोजान जाऊन बँकेत पैसे टाकले आणि त्यांचे पूर्ण कर्मचारी पुढे पत्ता नाही त्याला, फरार झालेले कर्मचारी त्यांच्यावाले. त्याला आता करा सगळ्याला डोळ्या सुद्धा चाबरा येतो. तो म्हणत मी घरातून पैसे द्यायचो तुम्हाला दवाखाना जाऊ दे. मी व्याजानं काढून आपल्या आईचं डोळ्याचं ऑपरेशन केलं. काय सांगा तुम्हाला? हा, लोकांच्या लय अडचणी आहे, आम्हाला राहायला घर नाही आहे. मग भैया साहेबाला विनंती आहे, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. हा
भैया साहब तुम आगे बढ़ो.
हा, भैया साहेबाला लोकांच्या लय हाल आहे.